Hello friends, welcome to our channel Grace sunshine vlogs. बाहेर इतका पाऊस पडत आहे तर म्हटलं चला मस्त असं चहा बनवूयात. तर मी अद्रक, इलायची आणि गवती चहा कुटून घेतला आहे. दूध ठेवलं आहे गरम व्हायला. दुधाला बघा छान उकळी अशी आलेली आहे. तर आपण जे कुटून घेतलं होतं ते सगळं ॲड करणार आहोत आपण दुधामध्ये आणि त्याला मस्त अशी उकळी येऊ देणार आहोत. छान त्याच्यामध्ये हा सगळं अर्क उतरला पाहिजे, म्हणजे चहाची टेस्ट एक नंबर लागेल. त्यानंतर आपल्या आवडीनुसार साखर आपण ॲड करू शकता. मी 1 चमचा साखर ॲड केली आहे आणि पुन्हा एकदा त्याला छान उकळी येऊ दिलेली आहे. त्यानंतर मी त्यामध्ये चहापत्ती ॲड केलेली आहे. तिला देखील आपण मस्त अशी उकळी द्यायची आहे. छान असा कलर यायला पाहिजे तरच चहा पिण्याची मजा एक वेगळीच असते. मला तर चहाला कलर आलाच तरच मजा येते बघा. तुम्हाला कसं आवडतो चहा नक्की सांगा मला. तर आपला चहा रेडी झालेला आहे. बघू शकता तुम्ही, मस्त असा कलर आलेला आहे. तर मी चहा आपला ओतून घेते. सर्व करूयात आपण आता हा चहा कपामध्ये, मस्त असा वाफळलेला चहा. तर आपल्याला कसा वाटला? मस्त गरमागरम आपला चहा रेडी झालेला आहे. आवडला असल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंट पण करा. आणि चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.